ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्याभरात विविध ठिकाणी बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. जिल्ह्याभरात विविध ठिकाणी बुद्ध पौर्णिमेनिमित्त तथागत गौतम बुद्धाच्या प्रतिमेची पूजन करून बुद्ध पौर्णिमा साजरी करत मिरवणुकाही काढण्यात आल्या. शहरात प्रथमच मोठ्या संख्येने सार्वजनिकरित्या एकत्र येऊन तथागत बुद्धांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त महाबुद्धवंदनेचे व भव्य बुद्धरूपाच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ महाबुद्ध वंदना व अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला व बुद्धमूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भिक्खू पय्यारत्न थेरो यांनी केले होते. हिंगोली शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सकाळी सात वाजता महाबुद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर लगेचच भव्य बुद्धरूपाच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. याप्रसंगी भिक्खू पय्यारतन थेरो नांदेड हिंगोली, भिक्खू चंद्रमणी, भिक्खू संघरत्न, भिक्खू धम्मघोष, भंते पय्यावर्धन, भंते पय्यादीप आणि भिक्खू संघ व श्रामणेर संघाची उपस्थिती होती. धम्म रॅलीची सुरुवात सकाळी महाबुद्ध वंदनेनंतर लगेचच करण्यात आली. बुद्ध मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा गांधी चौक, संविधान कॉर्नर, महावीर स्तंभ, Jawahar road, new plot road, Khurana petrol pump, post office road, Buldhana bank होऊन सिद्धार्थ मिलिंद कॉलनी येथे तक्षशिला बुद्ध विहार या मार्गाने संचलन करत तक्षशिला बुद्ध विहार येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर तथागत व गौतम बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी बुद्ध या ठिकाणी सिद्धार्थ सहकारी मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेच्या वतीने बांधण्यात आलेल्या तक्षशिला बुद्ध विहारात थायलंड देशातून आणलेल्या सहा फूट उंचीच्या बुद्धरूप स्थापनेचा सोहळा भिक्खू संघ व श्रामणेर संघाच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्व उपासक उपासिकांनी पांढऱ्या शुभ्र पोशाखात व हातात पंचरंगी ध्वज घेऊन धम्म रॅली व बौद्ध मिरवणुकीत सहभाग घेतला होता. यावेळी महाबुद्ध वंदना भंते पय्यारत्न महाथेरो यांनी बुद्ध पौर्णिमेनिमित्ताचे महत्त्व सांगण्यात आले. या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपक मोरे, मोरेताई, पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर, प्रकाश इंगोले, निवृत्ती सरकटे, अनुप हनवते, सुधाकर इंगोले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.